क्या कैसे हो, हात को क्या हुआ, काळजी घ्या असं सांगत पंतप्रधान मोदी यांनी व्यासपीठावर असणारे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांची आस्थेनं चौकशी केली. तर माजी आमदार वैभव पिचड यांनी मोदी यांना जय श्रीराम म्हणताच त्यांनी चांगले काम करा, वडिलांची काळजी घ्या असं सांगत ते बीडकडे रवाना झाले. नगर येथे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान मोदी आले होते. या कार्यक्रमास तब्येत बरी नसताना आणि हात फ्रॅक्चर असूनही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा आग्रह आणि पंतप्रधान मोदी यांनी भेटण्यासाठी माजी मंत्री मधुकर पिचड नगर येथे आवर्जून उपस्थित होते. तर माजी आमदार वैभव पिचड आपल्या कार्यकर्त्यांसह या कार्यक्रमास हजर होते. पंतप्रधान मोदी यांचे भाषण आटोपल्यानंतर ते जायला निघाले. त्यावेळी व्यासपीठावर सर्वच उपस्थितांना भेटत असताना पिचड यांची भेट घेत तुम्ही कसे आहात, हाताला फ्रॅक्चर कसे झाले अशी आस्थेने चौकशी मोदी यांनी केली. तर काळजी घ्या असंही म्हटलं. माजी आमदार वैभव पिचड यांनी जय श्रीराम म्हणत मोदींना नमस्कार करताच निवडणुकीमध्ये मतदान वाढवा, वडिलांच्या तब्येतीकडे लक्ष द्या असं सूचित करून ते बीडकडे रवाना झाले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.